माझ्यासाठी माझे हिरो माझे डॅडच होते.
हो, बरोबर.
पण अ, खेळण्यातले आणि अ, तेव्हा कार्टून्स आपण काय बघायचो. मला वाटतं माझ्याकडे हिमॅनचा सेट होता आणि तेव्हा हिमॅन खूप पॉप्युलर होतं. आणि त्या हिमॅन्स नाही, जी आय जो नंतर.
जिया जो का?
बापरे, जी आय जोवर मी खूप खेळायचो.
हो.
म्हणजे आई मला शिव्या घालायची, इतक्या इतकं मी खेळायचो.
माझ्या दादाकडे फुल कलेक्शन होतं, तर मग आम- असं काही म्हणजे
आणि मी खूप विकृत आहे असं आईचं असं म्हणणं असं नाही, अ, म- त्यांना फटाके लावून उडवायचो बिडवायचो.
आपटून आपटून.
मग म्हणजे आजीचं कुंकू असायचं, आजीचं कुंकू घेऊन ते रक्त बिक्त त्यांना द्यायचो.
अरे
<laughs> आणि सकाळी उठल्यावरती पांघरून अ, जे असतं ना सगळं अस्ताव्यस्त असतं, तर त्याचे ते मला अस्ताव्यस्तच लागायचं.
भयंकर.
मला कोणी ते अ, हे नसतं, अ, म्हणजे कोणी ते ठेवून नाही द्यायचं नीट घडी करून, कारण मग त्याचा डोंगर मी बनव बनवायचो. मग त्यात ते जी आय जो लावायचो, मग ते जी आय जोचा सगळा तो वॉर सिक्वेन्स मी क्रिएट करायचो आणि ते मी माझ्या असं दुनियेत असायचो लहानपणी.
क्लास.
So G I Joe, He-Man.
नाही, लहानपणी नाही, तू जनरली अजूनही तुझ्याच दुनियेत असतो.
जनरली ॲक्च्युली मी जी आय जो बरोबर मी खूप लेटपर्यंत खेळत होतो.
पण आता मी एक सिक्रेट सांगू का? मी खूप.
<laughs>